नमस्कार सगळ्यांना, यूट्यूब फॅमिलीला. बघा, अशी ही तयारी चालली हरतालिकेची. सगळ्यांना शुभेच्छा हरतालिकेच्या. असं वाळूचं करायचं साईडनं. बघा, हे पिंड अशी तयार करून ठेवते, आल्यानंतर पूजा करेल. मुलगी ऑफिसला गेली, तिची तयारी. आता इथं पार्वती. बघा, अशी तयारी केली. आता आल्यानंतर पूजा करेल ती. फक्त असं तयार करून ठेवलेले, बघू शकता. सिंपल हे तयार केले घरीच. बघा, मस्त आलंय ना. चला, हरतालिकेची पूजा सुरू झाली. हळदी कुंकू वाहा. सगळ्या प्रकारची पानं आणली, ठेवली. बघा, अशी पूजा केली आम्ही.
केलं का?
बघा, असा देवासाठी आता मुलीनं पूजा केली, मी आरती ओवाळते. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, हर हर महादेव. बघा, अशी आमची मांडणी झाली. हे फुलोरा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
ट्रॅफिक बंद झालं.